नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण Jayshree Gadkar आणि त्यांचे चित्रपट याबद्दल जाणून घेत आहोत. Jayshree Gadkar जन्म एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बेचाळीस, मृत्यू एकोणतीस ऑगस्ट दोन हजार आठ. प्रामुख्याने मराठी चित्रपटसृष्टीमध्ये दीर्घकाळ कार्यरत असणारी अभिनेत्री, निर्माती आणि दिग्दर्शक म्हणून जयश्रीताईंचा उल्लेख नक्कीच होतो. त्यांचा जन्म कर्नाटकातील कनसगिरी, तालुका सदाशिवगड, जिल्हा कारवार, आत्ताचा उत्तर कन्नड या लहानशा खेडेगावात झाला. लहानपणीच त्या मुंबईत आल्या. खेतवाडीतील महानगरपालिकेच्या शाळेत त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतलं होतं. गिरगावच्या राममोहन हायस्कूलमधून त्यांनी माध्यमिक शिक्षण घेतलं. त्यांना लहानपणापासूनच नृत्य आणि गाण्याची आवड होती. मास्टर नवरंग यांच्याकडे दहा वर्ष त्यांनी गाण्याची तालीम केली. त्यांनी कथ्थक नृत्याचं प्रशिक्षण घेतलं होतं. हौशी रंगभूमीवर त्यांनी काम केलं. जयश्री यांचा रुपेरी पडद्यावरचा प्रवेश बालकलाकार म्हणून झाला होता. निर्माते दिग्दर्शक व्ही शांताराम यांच्या झनक झनक पायल बाजे एकोणीसशे पंचावन्न सालच्या या चित्रपटामध्ये नायिका संध्या यांच्याबरोबर एका समूह नृत्यात भाग घेण्याची संधी जयश्रीबाईंना मिळाली होती. रशियाचे नेते निकित ख्रुश्चॉव हे भारत भेटीवर आले असताना त्यांच्यासाठी पुण्यात सादर केलेल्या एका कार्यक्रमात त्यांनी लटपट लटपट तुझं चालणं या गाण्यावर नृत्य केलं. त्याची छायाचित्रे दिग्दर्शन दिनकर पाटील यांनी केलं होतं. एकोणीसशे छप्पन्नच्या दिसतं तसं नसतं या चित्रपटात जयश्रीबाईंना नृत्य करण्याची संधी मिळाली. हा त्यांचा खऱ्या अर्थाने पदार्पणाचा चित्रपट मानता येईल. प्रसिद्ध चित्रपटकर्मी भालजी पेंढारकर यांची निर्मिती असणाऱ्या राजा परांजपे दिग्दर्शित गाठ पडली ठकाठका एकोणीसशे छप्पन्न सालचा चित्रपट. या चित्रपटात जयश्रीबाईंना पहिल्यांदा नायिका म्हणून संधी मिळाली. या चित्रपटात बाबूराव पेंढारकर, राजा गोसावी, सूर्यकांत, रमेश देव, गणपत पाटील अशा दिग्गज कलाकारांबरोबर त्यांनी काम केलं. यानंतर राजा गोसावींबरोबर त्यांनी आलिया भोगासी हा चित्रपट केला. पुढे एकोणीसशे एकोणसाठमध्ये तमाशाप्रधान चित्रपट सांगते ऐका या चित्रपटात सहाय्यक अभिनेत्रीची भूमिका साकारली. या चित्रपटामध्ये हंसा वाडकर, चंद्रकांत, सूर्यकांत, रत्नमाला, वसंतराव पेहलवान अशा आघाडीच्या कलाकारांबरोबर काम करत असताना जयश्रीबाईंच्या अभिनयाचा कस लागला आणि व्यक्तिरेखा दुय्यम असून देखील त्यातल्या त्यांच्या कामगिरीमुळे त्यांचं नाव एकदम प्रकाशझोतात आलं. हा चित्रपट खूप गाजला. पुण्याच्या विजयानंद चित्रपटगृहात एकशे बत्तीस आठवडे चालून त्यांनी विक्रम केला. त्या चित्रपटातील बुगडी माझी सांडली ग हे गाणं खूपच गाजलं. हे गीत त्यातल्या जयश्रीबाईंच्या नृत्य चापल्य आणि अभिनयामुळे इतकं वर्ष उलटूनही रसिकांच्या स्मरणात आजही ताजं आहे. त्यानंतरच्या त्यांच्या सवाल माझा ऐका एकोणीसशे एकसष्ट व मल्हारी मार्तंड एकोणीसशे पासष्ट या तमाशाप्रधान चित्रपटांना खूप प्रसिद्धी मिळाली. त्यांच्यातील त्यांच्या भूमिकेचं विशेष कौतुक झालं. या दोन चित्रपटातील सोळावं वरीस धोक्याचं, कसकाय पाटील बरं आहे का, फड सांभाळ तुऱ्याला ग आला, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा ही लावणी नृत्य खूपच गाजली.
जयश्रीबाईंवरचा तमाशाप्रधान चित्रपटाची नायिका हा शिक्का पुसून टाकून कारकिर्दीला नवं वळण देणाऱ्या अनंत माने दिग्दर्शित मानिनी एकोणीसशे एकसष्ट सालचा कौटुंबिक चित्रपटात त्यांनी प्रसिद्ध अभिनेते चंद्रकांत गोखले यांच्या नायिकेचं काम केलं होतं. गरीब पण स्वाभिमानी अशा मालतीची भूमिका त्यांनी त्यात यशस्वीपणे साकारली. या चित्रपटातील खोप्यामधी खोपा, अरे संसार संसार, मन वढाय वढाय ही गाणी खूप गाजली. मोहित्यांची मंजुळा या ऐतिहासिक चित्रपटात त्यांनी पुरुषवेश धारण करून स्वराज्याच्या रक्षणार्थ लढाईत उतरलेली मराठमोळी वीरांगना साकारली होती. साधी माणसं हा त्यांचा गाजलेला एक सामाजिक चित्रपट. त्यामध्ये व्यवसायाने लोहाराचं काम करणाऱ्या, सामान्य वाटणाऱ्या पण मनाने खंबीर अशा स्त्रीची भूमिका त्यांनी केली. त्याच्याशी एकनिष्ठ राहून अनेक संकटांना सामोरं जाताना तिची झालेली ससेहोलपट जयश्रीबाईंनी या चित्रपटामध्ये परिणामकारकतेने रंगवली आहे. या चित्रपटाला लता मंगेशकर यांनी आनंदघन या नावाने संगीत दिलं होतं. ऐरणीच्या देवा तुला, वाट पाहुणे जीव शिणला, मळ्याच्या मळ्यामंदी, राजाच्या रंगमहाली सोन्याचा बाई पलंग, नको देवराया अंत आता पाहू इत्यादी या चित्रपटातील गाणी आणि जयश्रीबाईंचा अभिनय इत्यादींमुळे हा चित्रपट यशस्वी झाला. जयश्रीबाईंनी एकोणीसशे साठमध्ये अवघाचि संसार, एकोणीसशे एकसष्टमध्ये कलंक शोभा, एकोणीसशे सहासष्टमध्ये पवनाकाठचा धोंडी, घरगंगेच्या काठावरती एकोणीसशे पंच्याहत्तर सालचा चित्रपट इत्यादी सामाजिक चित्रपटांमध्ये याला जीवन ऐसे नाव, पैशाचा पाऊस इत्यादी विनोदी चित्रपटात, उतावळा नवरा, सुभद्राहरण, गोपाळकृष्ण, तुलसी विवाह इत्यादी पौराणिक चित्रपटांमध्ये यशस्वी भूमिका वठवल्या. त्यांनी जे मोजके हिंदी चित्रपट केले त्यामध्ये प्रायव्हेट सेक्रेटरी, मदारी, सारंगा, बहारो के सपने, तुलसी विवाह, बजरंगबली इत्यादी गाजलेल्या पौराणिक आणि संतपटांचा समावेश आहे. जयश्रीबाईंनी तमाशाप्रधान चित्रपटातून आपल्या अभिनयाची सुरुवात केली. त्यामुळे अशा प्रकारच्या भूमिका त्यांच्या वाट्याला अधिक प्रमाणात आल्या. त्यातील दिलखेचक नृत्याभिनयाने त्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या आणि याचबरोबर त्यांनी कौटुंबिक, सामाजिक, पौराणिक आणि ऐतिहासिक अशा अडीचशेहून अधिक मराठी चित्रपटातून वेगवेगळ्या धाटणीच्या विविध व्यक्तिरेखा साकारल्या. त्यामुळे अष्टपैलू अभिनेत्री म्हणून त्या नावारूपास आल्या. मराठी चित्रपटाच्या सुरुवातीच्या कालखंडातील बहुतांशी दिग्दर्शकांबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. त्यामध्ये भालजी पेंढारकर, राजा परांजपे, दत्ता माने, दिनकर पाटील, अनंत माने, राजा ठाकूर इत्यादी मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज दिग्दर्शकांचा समावेश होतो. अभिजात सौंदर्य, नृत्यकौशल्य, कसलेला अभिनय याच्या जोडीला चिकाटी आणि परिश्रम करण्याची क्षमता यामुळे त्या मराठी चित्रपटसृष्टीत दीर्घकाळ चमकत राहिल्या. मराठी आणि हिंदी चित्रपटांशिवाय गुजराती, भोजपुरी, पंजाबी आणि तमिळ चित्रपटातसुद्धा त्यांनी भूमिका केल्या.
मराठी चित्रपटसृष्टीतील काही अभिनेत्यांबरोबर जयश्रीबाईंनी केलेलं काम प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरतं. सांगते ऐका या चित्रपटापासून जयश्रीबाई आणि अभिनेते सूर्यकांत यांची जमलेली जोडी पुढे लग्नाला जातो मी, पंचारती, वैजंता, रंगपंचमी, मल्हारी मार्तंड अशा अनेक चित्रपटांमध्ये झळकली. अभिनेते अरुण सरनाईक यांच्याबरोबर सवाल माझा ऐका, ek gaon bara bhangadi, घरकुल, घनगवळण इत्यादी चित्रपटातून ही जोडी रुपेरी पडद्यावर चमकली. एकोणीसशे पंच्याहत्तर साली जयश्रीबाई मराठी नाटक आणि चित्रपटसृष्टीतील अभिनेते Bal Dhuri यांच्याशी विवाहबद्ध झाल्या. विवाहानंतर जयश्रीबाईंनी त्यांच्यासोबत अशी असावी सासू, हे दान कुंकवाचे, मुंबई ते मॉरिशस इत्यादी चित्रपटांमध्ये काम केलं. या दाम्पत्याला आनंद नावाचा एक मुलगा आहे. Bal Dhuri आणि आनंद धुरी यांनी ललित कलेला प्रोत्साहन देण्याकरता Jayshree Gadkar प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे. विवाहानंतरसुद्धा जयश्रीबाईंची रुपेरी पडद्यावरची घोडदौड सुरूच राहिली. दिग्दर्शक दत्ता केशव यांच्या जिद्द या चित्रपटापासून त्या चरित्र भूमिकेकडे वळल्या. निर्माते दिग्दर्शक रामानंद सागर यांच्या Ramayan या दूरचित्रवाणी मालिकेत त्यांनी कौसल्या तर Bal Dhuri यांनी दशरथांची भूमिका साकारली. या भूमिकांना प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. नंतर त्यांनी अनेक हिंदी चित्रपटातून चरित्र भूमिका साकारल्या. सासर माहेर, अशी असावी सासू या मराठी चित्रपटांची निर्मिती, लेखन, दिग्दर्शन त्यांनी केलं. शिवाय त्यात प्रमुख भूमिकासुद्धा साकारली. जयश्रीबाईंना अनेक मानसन्मानांनी गौरवण्यात आलं आहे. मानिनी, वैजंता, सवाल माझा ऐका, साधी माणसं, पवनाकाठचा धोंडी या चित्रपटासाठी त्यांना उत्कृष्ट अभिनेत्री या राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आलंय. साधी माणसं, पाटलांची सून, थांब लक्ष्मी कुंकू लावते आणि घरगंगेच्या काठी या चित्रपटासाठी त्यांना उत्कृष्ट अभिनेत्रीचा राज्य पुरस्कार प्राप्त झाला. घरकुलसाठी विशेष अभिनेत्री राज्य पुरस्कार त्यांना देण्यात आला. त्यांच्या चित्रपटसृष्टीतील यशस्वी कारकिर्दीकरता त्यांना व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार, ग दी माडगुळकर आणि जनकवी पी सावळाराम पुरस्कार यांनी गौरव करण्यात आलं. त्यांचं अशी मी जयश्री हे आत्मचरित्र एकोणीसशे शहाऐंशी साली प्रसिद्ध झालेलं आहे. यामध्ये त्यांनी आपल्या जीवनातील कारकिर्दीचा वेध घेतलाय. त्यांचे पती Bal Dhuri यांनी सुवर्ण नायिका Jayshree Gadkar नक्षत्र लेणं हे पुस्तक प्रकाशित करून त्यात आपल्या अभिनेत्री पत्नीच्या पन्नास वर्षाच्या चित्रपटीय कारकिर्दीचा सर्वकषपणे साक्षेपाने आढावा घेतलेला आहे. तब्बल पाच दशके मराठी चित्रपटसृष्टीत आपल्या चतुरस्र कामगिरीमुळे अढळपद मिळवणाऱ्या या गुणी अभिनेत्रीचं वयाच्या सहासष्टाव्या वर्षी हृदयविकारानं मुंबईतच निधन झालं. Jayshree Gadkar यांचं निधन जरी झालं असलं तरी त्यांच्या चित्रपटांमुळे ते आपल्यात जिवंत आहेत आणि कायमच राहतील. Jayshree Gadkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.